नमस्कार माय फॅमिली, तर सिडको लॉटरीबद्दल एक अपडेट येते आहे, ते म्हणजे जुन्या घरांचा भार हलका करण्यासाठी सिडकोचे प्रयत्न आणि त्यासाठी सिडको जी आहे घर विक्री करण्यासाठी नव्याने मोर्चे बांधणी करत आहे. तर किमती ज्या आहेत ते कमी करण्याचा कोणताही विचार केलेला नाही. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून नवी मुंबईत सदुसष्ट हजार घरांच्या उभारणीचा संकल्प सोडणाऱ्या सिडको प्रशासनाला यापूर्वी उभारण्यात आलेल्या प्रकल्पातील विक्रीविना असलेल्या घरांचे ओझे आता नकोसे होऊ लागले आहे. उच्च, मध्यम आणि अल्प उत्पन्न गटातील खरेदीदारांसाठी शहरातील वेगवेगळ्या उपनगरांमध्ये उभारण्यात आलेली पाच हजार आठशे नव्वद घरे विकली जात नसल्याने या घरांच्या विक्रीसाठी सिडकोने पुन्हा एकदा प्रयत्न सुरू केले आहेत. यासाठी एखादी नवी योजना आखता येईल का अथवा काही अटींमध्ये सुधारणा शक्य आहे का, याचीही चाचपणी सिडकोच्या स्तरावर केली जात आहे. सिडकोने मध्यंतरी तळोजा, खारघर, घनसोली, कळंबोली, द्रोणागिरी यासारख्या उपनगरांमध्ये परवडणाऱ्या घर योजनेच्या माध्यमातून तेवीस हजार एकशे सत्तावन्न घरांची उभारणी केली. याशिवाय वन आणि टू बी एच के आकाराची आणखी सदुसष्ट हजार घरांच्या उभारणीची योजनाही सिडकोने हाती घेतली आहे. रेल्वे स्थानकाच्या जवळ ट्रक टर्मिनलसाठी आरक्षित असलेल्या भूखंडावर सिडकोने मोठ्या प्रमाणावर अशा घरांची उभारणी सुरू केली आहे. यापैकी पंचवीस हजार सातशे तेवीस घरांच्या विक्रीसाठी सोडत प्रक्रियाही मध्यंतरी राबवली. वाढीव किमतीमुळे या घरांना खरेदीदाराचा म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नाही. असे असले तरी ही घरे आणि वसाहती सर्व सुविधांनी युक्त अशाच आहेत, असा दावा सिडकोने केला होता. मध्यम आणि उच्च आर्थिक उत्पन्न गटातील बहुसंख्य घरे ही खारघर भागातील आहेत. ही घरे विकली जावीत यासाठी सिडकोने तीन ते आठ वेळा ही योजना नव्याने जाहीर केली जात आहे. तसेच या घरांना म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नसल्याने सिडकोने याविषयी नवे धोरण आखता येईल का यावर विचार सुरू केला आहे. सिडकोने नुकत्याच जाहीर केलेल्या पंचवीस हजार घरांना अपेक्षित प्रतिसाद मिळालेला नाही. वाढीव किमती हे यामागील प्रमुख कारण मानले जात आहे. ही घरे सर्व सोयीसुविधांनी युक्त असल्यामुळे सिडकोने अजूनही या घरांच्या किमती कमी करण्याचा कोणताही विचार केलेला नाही. वाशीसारख्या उपनगरात सिडकोचे तीनशे तेहतीस चौरस फुटांचे घर सत्तर लाखाच्या आसपास विक्रीसाठी काढण्यात आले आहे. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनीही या वाढीव किमतीविषयी सिडकोवर टीकेचा आसूड ओढले आहेत. मात्र राज्य सरकार अजूनही या किमती कमी करण्यास तयार नाही. असे असताना दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस या काळात उभारण्यात आलेल्या आणि विक्रीविना असलेल्या सहा हजारांच्या आसपास घरांच्या विक्रीसाठी नव्याने प्रयत्न करण्याचा विचार सिडकोने सुरू केला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर घरे विकली जात नसल्याने सिडकोचा किमान एक हजार कोटी रुपयांचा महसूल अडकून पडला आहे. त्यामुळे एखादी योजना किंवा अटींमध्ये बदल होऊ शकतो का याचा विचार सुरू झाला आहे. यासंबंधीचा एक प्रस्तावही सिडकोने तयार केला असून त्यावर अद्याप निर्णय झालेला नाही. तर सिडकोच्या किती घरे विक्रीविना पडून आहेत? तर आर्थिक दुर्बल घटकांसाठी सिडकोने एकूण आठ हजार एकशे त्र्याऐंशी घरांची उभारणी केली. त्यापैकी आठशे नव्वद घरे अजूनही विकली गेलेली नाहीत. अल्प उत्पन्न गटासाठी सिडकोने याच भागात चौदा हजार नऊशे चौऱ्याहत्तर घरे बांधली. त्यापैकी चार हजार दोनशे घरे अजूनही खरेदीदारांच्या प्रतीक्षेत आहेत. तळोजा सेक्टर चौतीस या भागात सिडकोने सर्वाधिक घरांची उभारणी केली. याच परिसरातील पन्नास टक्क्याहून अधिक घरांची विक्री झालेली नाही. एकीकडे अल्प उत्पन्न गटातील अनेक घरे विक्रीविना असताना मध्यम आणि उच्च आर्थिक उत्पन्न गटातील रहिवाशांसाठी उभारण्यात आलेली आठशे घरांची अजूनही विक्री झालेली नाही. सिडकोने सात आठ वर्षापूर्वी जाहीर केलेल्या योजनांमधील काही घरे अजूनही विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या योजनेला खरेदीदारांचा उत्तम प्रतिसाद लाभला. विक्रीसाठी उपलब्ध घरांना ग्राहकांचा प्रतिसाद मिळेल अशी आशा आहे. प्रिया रातांबे, जनसंपर्क अधिकारी, सिडको असे यांचे म्हणणे आहे. तर इतके आंदोलनं करून, मोर्चे काढून, तसेच मंत्री साहेबांना, माननीय आपले जे मंत्री आहेत त्यांना प्रस्तावसुद्धा सादर केला आहे सिडकोच्या घरांच्या ज्या किमती आहेत त्या कमी करण्याबाबत. तरीही सिडकोचा सध्या तरी घरांच्या किमती कमी करण्याचा कोणताही विचार नाही. तर ही घरे कशी विकता येईल यासाठी सिडको नव्याने मोर्चे बांधणी करत आहे, म्हणजे विचार करत आहे की आपण हे घरे जे आहेत ती कशा पद्धतीने ह्याच्यात अजून काय बदल करू शकतो ज्याच्याने ग्राहक जे आहेत ते या लॉटरीकडे वळतील, परंतु घरांच्या किमती कमी करण्याचा त्यांचा काहीही सध्या निर्णय नाही. तर हीच अपडेट सिडको लॉटरीबद्दल मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.